आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपण सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार विरोधात आमरण उपोषण संतोष गोरखे. येथे सरपंच पतीच कारभार हाकतात, अजित काकडे यांचा आरोप. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतमध्ये सरपंच पतीच्या माध्यमातून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप संतोष गोरखेने केला आहे. या झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणीसाठी श्रीगोंदा पंचायत समिती कार्यालयासमोर ग्रामस्थांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. सरपंच पती हेच ग्रामपंचायतीचा कारभार हाकत असून सरपंच फक्त मासिक सभेला येतात असा थेट आरोप गोरखेंनी केला आहे. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरशी बोलताना संतोष गोरखे व अजित काकडे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं.
श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ या ग्रामपंचायतमध्ये झालेल्या लाखो रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात या ठिकाणी आज श्रीगोंदा पंचायत समितीसमोर लोणी व्यंकनाथचे ग्रामस्थ या ठिकाणी उपोषण आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ग्रामपंचायतीच्या मालकीची म्हणजे शासनाची सत्तर एकर जमीन, गायरान जमीन ही सौर ऊर्जा प्रकल्पांना देण्यात आली. या या जमिनीवरील सुमारे सत्तर एकर जमिनीवरील प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली आणि या वृक्षतोडीचा कुठलाही निलाव झाला नाही. प्रच परस्पर शासनाच्या परस्पर ही वृक्ष ठेकेदारांना विकून बावीस लाख रुपये या ठिकाणी संबंधित सरपंचांनी हडप केलेले आहेत. त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कडक कारवाई व्हावी त्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहेत. त्याचबरोबर लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतमधील जो अ, बाजारचा निलाव असतो, प्रत्येक वर्षी तो बाजारचा निलाव होतो. दो गेले दोन वर्षे बाजारचा निलाव न होता परस्पर बाजार क- विक्रीसाठी आलेल्या व्यापाऱ्यांकडून म- हप्ता वसूल करून या ठिकाणी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार या ग्रामसेवक ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मिळून या ग्रामपंचायतमध्ये केलेला आहे. तरी या सर्वांची सविस्तर चौकशी व्हावी. आणि एक काळ लोणी व्यंकनाथ हे गाव एकदम सुजलाम सुफलाम होतं. भ्रष्टाचारी किडा हा आमच्या गावाला लागला आणि आमच्या गावाचे अ, श- अ, कळा एक निघून गेली, तरी हा भ्रष्टाचारी किडा आता या गावाला संपवण्याची गरज आहे. हो, यापूर्वीही पंचायत समितीला आम्ही उपोषणाचे नोटीस दिलेली आहे आणि या ठिकाणी तालुक्याचे आमदार या ठिकाणी त्यांनी जी आमसभा अ, या दु- पंधरा दिवसापूर्वी भरवली होती, त्यामध्ये आम्ही त्यांना अ, आंदोलनाचा इशारा दिला होता.
माझं नाव अजित अनिल काकडे. मी प्रभाग क्रमांक चारचा ग्रामपंचायत विद्यमान सदस्य आहे. ह्या वर्ष ह्या आधी पण मी पाच वर्षे सदस्य राहिलेलो आहे आणि मी आता तालुका अध्यक्ष आहे भाजपाचा, पश्चिम मंडल अध्यक्ष. ह्या आंदोलनामध्ये मी आज सहभागी झालेलो आहे. ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याची तरुणांनी जी चौकशीची मागणी केलेली असून ती रास्त असून ती मागणी होऊन त्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी ह्या दोषींवरती कोण असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ह्या मताचा मी आहे. कारण ग्रामपंचायतमध्ये मी पण काम करतोय. सरपंचांनी भ्रष्टाचार केला असेल त्याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई होणं फार आवश्यक आहे. आमदारांशी हा विषय बोलणार आहे मी आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्या बाबतीत मी एकदम प्रयत्नशील राहणार आहे. नाही, काय झालं आहे माहिती आहे का, ह्या आधी चौकशीसाठी तिथं अधिकारी उपस्थित झाले होते. सरपंचांनी काय त्याला दप्तर उपलब्ध करून नाही दिलं आणि दप्तर देणार नाही अशी अरेरावीची भाषा करून त्यांना विस्तार अधिकाऱ्यांनी तिथून पाठवलं. त्यानंतर विस्तार अधिकाऱ्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे की बाबा माझ्याकडनं चौकशी काढून घ्यावा, ही परिस्थिती खूप चिंताजनक आणि खूप खेददायक आहे. ह्याच्या बाबतीत मी निषेध व्यक्त करतो. प्रशासनाला वेळोवेळी आम्ही आणि आमदारांनी ह्याच्या बाबतीत बोललेलो आहे. आमदार या गोष्टीला कधीच पाठीशी घालणार नाहीत आणि मी आणि माझी भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचाराला कधीही पाठीशी घाल घालणार नाही. जो भ्रष्टाचार झाला, हा हे भ्रष्टाचार झालाय ना, सरपंच हा कारभार पाहत नाही. फक्त मासिक सभेला सरपंच गावात येतात, इतर वाईज सरपंच गावात नसतात आणि जो ते सरपंचपती हा सगळा कारभार हाकतो ह्यो. आणि हा भ्रष्टाचाराचा पायंडा हा त्यांचाच आहे. याच्या आधी आमच्या लोणीचे दोन सरपंच घरी गेलेले आहेत आणि त्यांना भ्रष्टाचारात त्यांना दोषी पात्र केलेलं आहे. त्याच पद्धतीने हा विषय आता फक्त घरात हा विषय आल्यामुळं हा विषय त्यांनी सिरियस घेऊन अधिकाऱ्यांवरती दबाव आणून ही चौकशी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचाराला कधीच दुजोरा देणार नाही, कधीच त्याच्या भ्रष्टाचाराच्या बाजूने जाणार नाही. भारतीय जनता पार्टी आणि आम्ही तिथले ग्रामपंचायत सदस्य कायम भ्रष्टाचाराविरोधात भूमिका घेऊ, ह्याच्या बाबतीत आम्ही एकदम ठाम राहू.
या झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी तातडीने दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी संतोष गोरखे, दादा मडके, भाऊसाहेब डांगे, संतोष काकडे, लखनशेठ नगरे, भाऊसाहेब क्षीरसागर, बापूराव गोरखे, बापूराव कोकरे, गणपतराव काकडे, दिलीप काकडे आणि निर्भय स्वराज्य पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या बातमीपत्राबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four साठी श्रीरंग साळवेस दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.